Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपल्या नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो सगळे विद्यार्थी निवांतपणे कन्सिस्टंटली आपल्या अभ्यासाची मध्ये सुरुवात ऑलरेडी त्यांनी केलेली असेल आणि अभ्यास सुद्धा त्यांचा कन्सिस्टंट सुरू असणार. Because चार ते पाच दिवसामध्ये तुमचा आता महाट्रान्सको, त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिका, ओके, त्यानंतर तुमचा एम I D C, असे सगळे पेपर तुमचे सिडको, ओके, असे सगळे पेपर ऑलरेडी तुमचे शेड्यूल झालेले आहेत. आणि कालच्या डेटमध्ये, काल इव्हिनिंगला जवळपास रात्रीला एक सगळ्यात मोठी जाहिरात, ओके, केंद्र सरकार म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, ओके, यामार्फत आता इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी रिलीज झालेली आहे. ओके, तर S S C J E दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन जे ॲक्च्युली ऑगस्ट महिन्यात रिलीज होणार होतं, ओके, ते दीड महिन्याआधी ॲडव्हर्टाइजमेंट आता पडलेली आहे. दीड महिन्याआधी ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे. ऑगस्ट महिन्यात नोटिफिकेशन एक्सपेक्टेड होतं, बट ऑगस्ट नाही तर फोर्टी फाईव्ह डेज आधी नोटिफिकेशन संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. Junior engineer civil, mechanical आणि इलेक्ट्रिकल, ओके, या तिन्ही ब्रांचेससाठी हे संपूर्ण जाहिरात आलेली आहे. एक्झाम डेट आपण या ठिकाणी डिस्कस करू. डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी एलिजिबल आहे. कुठल्या डिपार्टमेंटसाठी कुठले विद्यार्थी एलिजिबल आहे ते सुद्धा आपण बघूया. syllabus काय असणार आहे आणि त्यानंतर exam pattern. Notification already डिस या ठिकाणी रिलीज झाले आणि टोटल वॅकन्सी जे आहे, ओके, त्या किती आहे रे, तेराशे चाळीस जागेंसाठी, ओके, एक हजार तीनशे चाळीस जागेंची ही जाहिरात पब्लिश झालेली आहे. या संबंधित एक व्हिडिओ आपण दहा तारखेला सुद्धा, ओके, इथून दहा दिवसाआधी आपण एक व्हिडिओ घेतला होता, त्यामध्ये मी बोललो सुद्धा होतो S S C J E दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड वॅकन्सी मी त्यावेळेस सांगितलं होतं वन थाउजंड प्लस, हजार पेक्षा जास्त जागा येणार दोन हजार पंचवीस ला, हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आणि असंच या ठिकाणी दिसून येत आहे तेराशे चाळीस जागा, त्याही टेंटेटिव्ह वॅकन्सी आहे, याच्यापेक्षा कमी तर होणार नाही. आणखी वाटल्यास या तेराशे चाळीस जागेंमध्ये आणखी जागेंची वाढ होऊ शकतो, पण कमी होणार नाही. तर कमीत कमी तेराशे चाळीस जागेंची ते जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. डिस्कस करूया थोडीशी आपला आता advertisement. Okay, staff selection commission, कर्मचारी चयन आयोग, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया.
ओके मार्फत ही जाहिरात आता संपूर्ण जाहिरात रिलीज करण्यात आलेली आहे. बघूया काय म्हणते. सगळ्यात important dates, notice. Okay, date for submission of online application form, कधीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता रे S S C J E चे? तर तीस सहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालपासून ऑलरेडी फॉर्म भरण्याची जे प्रोसेस आहे, ओके, फॉर्म भरण्याची लिंक ऍक्टिव्ह झालेली आहे. कालपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. कधीपर्यंत भरू शकता? एकवीस जुलै. ओके, लक्षात घ्या, एकवीस सात एकवीस जुलै फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे. ओके, अंतिम दिनांक एक एकवीस जुलै. कालपासून फॉर्म भरण्याला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. Okay, last date for time of receipt of online application एकवीस सातच आहे. Last date of time for making online payment, form जरी तुम्ही एकवीस तारखेपर्यंत भरला, ओके, तरी तुम्ही तुमचं पेमेंट जर राहिलं असेल तर बावीस जुलैपर्यंत तुम्ही पेमेंट भरू शकता. एक दिवस पेमेंटसाठी ऍडिशनल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. Dates of window for online application form correction and online payment of correction correction charges हे कधी असणार आहे? एक ऑगस्ट ते दोन ऑगस्ट. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन असल्या, सगळ्यात पहिले तर फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारच्या एरर करू नका, कुठल्याही प्रकारचा चुका करू नका. बट इन केस थोडीशी चूक झाली तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक विंडो ओपन करण्यात येणार आहे आणि ते कधी? एक ऑगस्टला, एका दिवसासाठी, एक ऑगस्ट ते दोन ऑगस्टच्या दरम्यान ही एक विंडो ओपन होईल. जर तुम्हाला काही करेक्शन वाटले तर तुम्ही त्या ठिकाणी ते करेक्शन करू शकता. सगळ्यात important tentative schedule of computer based examination C B T one म्हणजे पेपर वन, जो तुमचा paper one C B T one computer based test जे एमसीक्यू पॅटर्न मध्येच असणार आहे, ओके, ती कधी असणार आहे तुमचा? तर सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान, सत्तावीस ते एकतीस, डायरेक्ट डेट सुद्धा दिली आहे की या चार दिवस सत्तावीस पासून ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत तुमचा C B T one S S C J E दोन हजार पंचवीस चा कंडक्ट केल्या जाणार. ओके, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर, चार महिन्याचा कालावधी आहे तुमच्याकडे. चार महिन्यात तुम्ही ओके केंद्र सरकारची कर्मचारी चयन आयोगची ज्युनियर इंजिनियरची मोठी पोस्ट या ठिकाणी घेऊ शकता. ओके, आणि तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी बनू शकता. ओके, सो that is हे एक सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी असणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलंय जे पोरं मग सीबीटी वन क्वालिफाय करणार त्यांचा सीबीटी टू शेवटचा पेपर, ओके, कधी घेण्यात येणार? Schedule of computer based examination, तो सुद्धा तुमचा सीबीटीच असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नाही आहे, तो सुद्धा एमसीक्यू तुमचा असणार आहे आणि तो कंडक्ट केला जाणार जानेवारी ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, म्हणजे तिथून तीन महिन्यानंतर सीबीटी वन नंतर तिथून तीन महिन्यानंतर तुमचा कोणता रे पेपर, तर सीबीटी टू हा कंडक्ट केला जाणार. आणखी काय तुम्हाला जर मदत वगैरे लागली तर हेल्पलाईन नंबर सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे, one eight zero zero three zero nine three zero six three. Okay, जर तुम्हाला काही फॉर्ममध्ये फॉर्म सबमिट होत नसेल तुमचा, ओके, प्रोसेस होत नसेल, कोणते पेमेंट तुमचं होत नसेल, त्या या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची क्वेरी सॉल्व्ह करू शकता. तसं संपूर्ण नोटीस या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट एक्झाम फीज यांनी जे सांगितले आहे, फीज पेएबल किती रे, शंभर रुपये मात्र. ओके, हंड्रेड रुपीज तुमची एक्झाम फीज या ठिकाणी तुम्हाला भरावी लागणार आहे.
Woman candidate and candidate belong to the scheduled caste, scheduled tribe, person with benchmark disabilities and ex-serviceman eligible for the reservation are exempted from the payment. Okay, या सगळ्यांसाठी कुठल्याही प्रकारची फीज आकारल्या जाणार नाही. ओके, ओबीसी आणि ओपन कॅटेगरीला शंभर रुपये फीज आहे आणि बाकी सगळ्यांसाठी या ठिकाणी फीज आकारल्या जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. फीज तुम्ही कसे भरू शकता? तर ऑनलाईन पेमेंट तुम्ही करू शकता, कोणत्याही प्रकारच्या युपीआय जे ॲप असतात याच्यावरून तुम्ही सुद्धा हे पेमेंट हंड्रेड रुपीजचं पेमेंट तुम्ही करू शकता. ऑनलाईन पेमेंट फक्त आणि फक्त बावीस जुलैपर्यंत घेतल्या जाणार. ओके, जे कोणतं पेमेंट तुम्ही करणार आहे ते फक्त आणि फक्त बावीस जुलैपर्यंत ऍक्सेप्ट केल्या जाणार. एकवीस जुलै हे शेवटची डेट आहे फॉर्म भरण्याची आणि पेमेंटची आहे बावीस जुलै. त्याच्यानंतर काय म्हणते बघा, ओके, त्यांनी सांगितलंय Staff Selection Service Commission will hold an okay competitive examination for recruitment for the post of junior engineer civil, mechanical, electrical for the organization offices of the Government of India. The post are of group B, group B कॅटेगरीचे post आहे, नॉन गॅझेटेड पोस्ट आहे, non ministerial in level six, having pay scale of thirty five thousand four hundred to one lakh twelve thousand four hundred. Okay, आणि पे कमिशन कोणता आहे? तर सातवं वेतन आयोग तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, सेवन पे सेंट्रल कमिशन, सातवं वेतन आयोग केंद्र सरकारचं. ओके, एवढ्या मोठ्या लेवलची या ठिकाणी पोस्ट आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी एकदम अलर्ट होऊन जायचं आहे आता पुढच्या चार महिन्यांसाठी. ओके, पुढच्या चार महिन्यात तुम्हाला पेपर वन द्यायचा आहे आणि तिथून तीन महिन्यानंतर तुम्हाला सीबीटी टू द्यायचा आहे. हे दोन्ही पेपर एमसीक्यू बेस असतात. ओके, आणि कम्प्युटराईज असतात. ओके, कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी तुम्हाला ओके हँड रिटन पेपर या ठिकाणी दिलेला नाही. पुढे बघू आता. आता ऑर्गनायझेशन S S C J E मध्ये जे सात ते आठ ऑर्गनायझेशन किंवा डिपार्टमेंट आहे त्याच्याबद्दल माहिती घ्या की कोणत्या डिपार्टमेंटसाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल आहे. ओके, कोणत्या डिपार्टमेंटसाठी कोणते विद्यार्थी इलिजिबल आहे. सगळ्यात पहिलं B R O, border road organisation. सगळ्यात पहिलं कोणतं? Border organisation. यामध्ये जे पोस्ट आहे ती सुद्धा जेईची आहे, बरोबर आहे, जेई civil. ओके, या ठिकाणी फक्त सिव्हिलचे विद्यार्थी eligible. Degree in civil engineering, काय म्हटलं आहे? डिग्री इन civil engineering या ठिकाणी मागितलं आहे. Or or three years diploma in civil engineering, संपलं. Without any kind of experience, कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स मागितला नाही. जर तुमचं डिग्री सुद्धा झाली असेल किंवा जर तुमचं डिप्लोमा सुद्धा झाला असेल तरी तुम्ही बी आर ओ साठी, बॉर्डर ऑर्गनायझेशनसाठी या ठिकाणी जेईच्या पोस्टसाठी इलिजिबल आहे. Okay, age limit maximum up to thirty years, तीस वर्षापर्यंत. त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा बोर्ड मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती या ठिकाणी सुद्धा पोस्ट कोणाची दिली आहे? फक्त ज्युनियर इंजिनियर सिव्हिलची दिली आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त काय मागितलेलं आहे? Three years diploma in civil engineering. फक्त या ठिकाणी डिप्लोमाचे विद्यार्थी इलिजिबल केलेले आहे. कुठं? Brahmaputra board ministry of Jalshakti. Maximum age again up to thirty years. Okay, तर हे झाले पहिले दोन डिपार्टमेंट आपले. त्यानंतर बघूया आपण central water commission C W C.
या ठिकाणी सुद्धा पोस्ट कशाचे आहे? ज्युनियर इंजिनियर सिव्हिलचे आहे. ओके, या ठिकाणी काय मागितलंय? Essential qualification bachelor's degree or diploma in civil engineering. डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा चालतात आणि डिप्लोमाचे विद्यार्थी सुद्धा चालतात. Again maximum age thirty years, age limit up to thirty years. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं department C P W D, Central Public Works Department. Okay, आपल्याकडे पीडब्ल्यूडी असतं केंद्र सरकारला, ओके, सेंट्रल गव्हर्नमेंटला सीपीडब्ल्यूडी असतं. ओके, तर या ठिकाणी मागितलंय diploma in civil engineering. Okay, कमीत कमी तुमच्याकडे डिप्लोमा असायलाच पाहिजे या ठिकाणी, डिग्री नाही, फक्त कमीत कमी डिप्लोमा नंतर डिग्री केले इलिजिबल आहे, पण कमीत कमी तुमच्याकडे तीन वर्षाचा डिप्लोमा असायलाच पाहिजे. Age limit up to thirty two years. त्याच्यानंतर Central Water and Power Research Station J E civil या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंगच मागितलेलं आहे. मिनिमम तुमच्याकडे डिप्लोमा असायला पाहिजे, up to thirty years age limit या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. पुढे जाऊया आपण. Farakka Barrage project, Ministry of again Jal Shakti, junior engineer civil या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फक्त मागितलं आहे diploma in civil engineering. Okay, या ठिकाणी सुद्धा मिनिमम तुमच्याकडे डिप्लोमा असायला पाहिजे. Age limit up to thirty years. Military Engineering Services, त्याला आपण एम एस म्हणतो. ओके, मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस हे सुद्धा चांगलं डिपार्टमेंट आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या ठिकाणी तुम्हाला degree in civil engineering or three years diploma in civil engineering. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये डिप्लोमा तर आहेच. ओके, डिग्री चार ते पाच डिपार्टमेंटला डिग्री सुद्धा एलिजिबल केलेली आहे, पण प्रत्येक ऑर्गनायझेशनला डिप्लोमा तर एलिजिबल असेल. म्हणून डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात सगळ्यात मोठी आहे. तेराशे चाळीस जागा याच्यामध्ये आहे total. Okay, National Technical Research Organisation, त्याला आपण एन टी आर ओ म्हणतो. ओके, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय मागितलंय, फक्त डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग या ठिकाणी सुद्धा मागितले आहे. एज लिमिट मॅक्सिमम जे या ठिकाणी असणार आहे ते असं आहे अप टू थर्टी इयर्स. किती रे? अप टू थर्टी इयर्स हे सुद्धा मागितलेलं आहे. तर sir direct second year allow आहे का? हा, डिप्लोमा असेल तर चालते. नेक्स्ट बघा. ओके, तर हे सगळं होतं तुमच्या सगळ्या ऑर्गनायझेशन, सगळे डिपार्टमेंट. एकदा परत आपण डिप्लोमा सगळ्यांसाठी एलिजिबल आहे लक्षात घ्या, आणि डिग्री सॉरी हा डिग्री कोणाकोणासाठी एलिजिबल आहे पटकन बघून घ्या. डिग्री मागितले बीआरओ साठी सुद्धा. ओके, पहिले डिपार्टमेंट जिथं डिप्लोमा सगळ्यांसाठी मागितलाय. ओके, डिप्लोमाचे विद्यार्थी असेल तर तुम्ही सगळ्या ऑर्गनायझेशनसाठी एलिजिबल आहे. डिग्री ज्यांच्याकडे फक्त डिग्री आहे त्यांनी लक्षात घ्या, तुम्ही बीआरओ साठी एलिजिबल आहे. सेकंड, तुम्ही या ठिकाणी सेंट्रल वॉटर कमिशन साठी एलिजिबल आहेत, दुसरं डिपार्टमेंट. आणि तिसरं या ठिकाणी दिसून येत आहे आपलं मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस. त्या तीन डिपार्टमेंटसाठी डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा चालतात. डिप्लोमाचे विद्यार्थी तर कोणत्याही ऑर्गनायझेशनसाठी चालतात. ओके, कुठल्याही ऑर्गनायझेशनसाठी चालतात. एक्सपिरियन्स वगैरेची अजिबात गरज नाही, कुठल्याच ऑर्गनायझेशनला एक्सपिरियन्सची गरज मागितलेली नाही. टेंटेटिव्ह वॅकन्सीज, ओके, जे त्यांनी सांगितलंय तेराशे चाळीस, किती तेराशे चाळीस टेंटेटिव्ह, यामध्ये सुद्धा कमीत कमी एवढ्या जागा तर असणारच आहे, पण होऊ शकते सीबीटी वन नंतर या जागेमध्ये आणखी वाढ होणार.
सीबीटी वन कंडक्ट झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी या जागेमध्ये आणखी वाढ होणार. ओके, तर कमीत कमी जागा ज्या तुम्हाला दिलेल्या आहेत ते किती आहे रे, तेराशे चाळीस जागांसाठी हे ओके संपूर्ण तुम्हाला दिलेलं आहे. स्कीम ऑफ एक्झामिनेशन लक्षात घ्या, दोन पेपर असतात, पेपर वन ज्याला आपण सीबीटी वन आणि सीबीटी टू म्हणतो. याच्या आधी जो सीबीटी टू व्हायचा तो डिस्क्रिप्टिव्ह असायचा, पण आता सुद्धा सीबीटी टू जो आहे, पेपर टू जो आहे तो सुद्धा दोन्ही पेपर आहे कसे आहे रे, एमसीक्यू पॅटर्न वरती आहे. कसे आहे रे, एमसीक्यू आहे. Paper one computer based examination, paper one बघा जो ऑक्टोबर महिन्यात तुमचा आहे, सत्तावीस ऑक्टोबरला काय असणार त्याच्यामध्ये पन्नास प्रश्न तुमचे असणार आहेत जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे, रिझनिंगचे पन्नास प्रश्न आणि जनरल अवेअरनेस ज्याला आपण जीएस जीके म्हणतो याचे पन्नास प्रश्न. तर नॉन टेक्निकल झालं तुमचं शंभर मार्कांचं, शंभर क्वेश्चन शंभर मार्कचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर शंभर क्वेश्चन तुमचे जे असणार आहे, हंड्रेड क्वेश्चन हे तुमचे असणार आहे टेक्निकल syllabus मधून. टेक्निकल म्हणजे जसं तुम्ही सिव्हिलचे विद्यार्थी आहे तर तुम्हाला शंभर प्रश्न हे सिव्हिलचे विचारले जाणार आणि याची जे डिफिकल्टी लेवल असणार ते डिप्लोमा लेवलचे असणार. प्रश्न जे तुम्हाला फ्रेम केले जाणार हे डिप्लोमा लेवलचे तुम्हाला फ्रेम केले या ठिकाणी जाणार आहे. ओके, कारण की मिनिमम क्वालिफिकेशन जे आहे ते डिप्लोमा आहे. त्याच्यानंतर दोन तासांचा पेपर असणार. ओके, आणि दोन तास चाळीस मिनिटं हा कोणासाठी, स्क्राईब कॅन्डिडेट जे असतात त्यांच्यासाठी दोन तास चाळीस मिनिटे जर ते इलिजिबल त्या ठिकाणी असणार तर. पण एकशे वीस मिनिटात तुम्हाला दोनशे प्रश्न सॉल्व्ह करायचे, शंभर प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे नॉन टेक्निकलचे आणि शंभर क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे टेक्निकलचे. So that is your scheme for your C B T one. हे संपूर्ण सीबीटी वन. त्याच्यानंतर सीबीटी टू, जे विद्यार्थी सीबीटी वन ला क्वालिफाय करणार ते सीबीटी टू साठी, जो पेपर तुमचा जानेवारीमध्ये आहे दोन हजार सव्वीस ला. तर या ठिकाणी हा सुद्धा पेपर कम्प्युटर बेस असणार आहे. यामध्ये फक्त आणि फक्त शंभर प्रश्न विचारले जाणार, हंड्रेड क्वेश्चन असणार आणि हंड्रेड क्वेश्चन फक्त तुमचे टेक्निकलचे असणार, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगचे तुम्हाला शंभर प्रश्न असणार. Again the difficulty level was diploma level, हे सुद्धा प्रश्न तुमचे डिप्लोमा लेवलचे राहणार. एक प्रश्न तीन मार्काला असतो सीबीटी टू चा, एक प्रश्न तीन मार्काला, म्हणजे हे टोटल तीनशे मार्कांचा तुमचा हा पेपर असणार आहे. आणि हे शंभर प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा तुम्हाला दोन तासांचाच वेळ दिला जाणार, म्हणजे सीबीटी टू पण दोन तासाचा आहे आणि सीबीटी वन पण दोन तासाचाच या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या C B T one syllabus for non technical. Non technical मध्ये तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, जे तुम्ही रिझनिंगचा आता अभ्यास करता आपण, ओके, स्टेट गव्हर्नमेंटसाठी जो करतो ऍक्च्युअली तो syllabus तुम्हाला इंटेलिजन्स आणि रिझनिंगचा सुद्धा आहे. जनरल अवेअरनेस मध्ये G S G K, current affair, history, polity, economics हे सगळे टॉपिक तुम्हाला कशामध्ये रे, ओके, जनरल अवेअरनेस मध्ये तुम्हाला आहे. ओके, यामध्ये सुद्धा करंट अफेअरचे मोठ्या प्रमाणात प्रश्न असतात. Next is our Civil engineering C B T one चा जो पहिल म्हणजे आपला एस एस सी चा जो सीबीटी वन आहे त्यामध्ये जे इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत ते कोणते कोणते आहे? Building material, estimation and costing, valuation, surveying, soil mechanics, hydraulics, environmental engineering, transportation engineering आणि इरिगेशन इंजिनिअरिंग. एवढे सब्जेक्ट तुम्हाला कशामध्ये आहे रे? सीबीटी वनला आहे. आणि स्ट्रक्चरचे सब्जेक्ट कोणते आहे? T O S, concrete, R C C design आणि स्टील डिझाईन. बस एवढ्या सब्जेक्टचा तुम्हाला अभ्यास करायचा तुमच्या सीबीटी वन साठी. यामधूनच तुमचा शंभर मार्कांचा पेपर सीबीटी वन वरती असणार आहे. मग जे विद्यार्थी सीबीटी वन ला क्वालिफाय करणार ते सीबीटी टू कडे जाणार. मग सीबीटी टू चा जो syllabus तुम्हाला आहे याच्यामध्ये C B T two, computer based two, paper two, paper two मध्ये एकही प्रश्न तुमचा नॉन टेक्निकलचा नाही, पूर्णच्या पूर्णचे प्रश्न असणार आहे ते टेक्निकलचे असणार आहे. मग टेक्निकलचा syllabus सीबीटी टू चा काय? Again building material, estimation, costing and valuation, surveying additional subject, soil mechanics, okay, F M जो सीबीटी वन होता तो या ठिकाणी राहील, हायड्रोलिक्स तिथेही होता इथे आहे, इरिगेशन तिथेही होता इथे आहे, ट्रान्सपोर्टेशन तिकडे पण होता इकडे पण आहे, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग तिकडे पण होता, टॉस ऍडिशनल सब्जेक्ट, ओके, म्हणजे तिथे थोडा टॉसची डिफिकल्टी थोडी कमी असते सीबीटी वनला, इकडे थोडं वाढतं. कॉन्क्रीट, आरसीसी आणि स्टील. म्हणजे जे ऍक्च्युली तुम्ही सीबीटी वन साठी जे तयारी करणार आहे ना हाच तुमचा कामात येणार आहे तुमच्या सीबीटी टू साठी. ऍडिशनल जास्त काही वेगळं करण्याची गरज नाही आणि नॉन टेक्निकल तर अजिबातच नाही, बरोबर आहे. तर हा संपूर्ण तुमचा पेपर कशाचा असेल रे? हा संपूर्ण पेपर तुमचा असेल सीबीटी टू चा असेल. ओके, हा स्टाफ सिलेक्शन कमिशन स्वतः कंडक्ट करत आहे. ओके, सो हा तुमचा सीबीटी वन आणि सीबीटी टू चा संपूर्ण exam pattern, एक्झाम स्कीम या ठिकाणी असणार आहे. लक्षात घ्या, सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी, ओके, तेराशे चाळीस जागा, ओके, फॉर्म भरणं ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण SSC JE दोन हजार पंचवीस ची एक स्पेशल बॅच या ठिकाणी ऑनलाईन मोडमध्ये आपण सुरू करतोय. ओके, तर ज्याही विद्यार्थ्यांना SSC JE ची ऑनलाईन बॅच, ओके, जे ऑलरेडी सुरू होत आहे दहा जुलैपासनं, कितीपासनं? दहा जुलैपासनं बॅच सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण सीबीटी वन आणि सीबीटी टू चा संपूर्ण तुमचा syllabus या ठिकाणी बेसिक टू ऍडव्हान्स लेवलमध्ये कंडक्ट केला जाणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना डिप्लोमा डिग्रीचे जे कोणते विद्यार्थी असेल पाचशे तासांपेक्षा जास्त लेक्चर, ओके, या ठिकाणी आपण कंडक्ट करणार आहे, because syllabus हा थोडा मोठा आहे आणि संपूर्ण बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण या ठिकाणी घेणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना SSC JE दोन हजार पंचवीस ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. तसंच ज्यांना फाउंडेशन बॅच लावायची आहे, डब्ल्यू आर डी एक्झाम असेल, आपली डब्ल्यू सी डी एक्झाम असेल, महानगरपालिकेच्या एक्झाम्स असतील आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या, या सगळ्यांची फाउंडेशन बॅच ही सुद्धा आपल्याकडे नवीन बॅच सुरू होत आहे. ओके, तर या नवीन बॅचची जर इन्क्वायरी कोणाला करायची असेल तर त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. ओके, आणखी काही अडचण असेल तर हे तीन नंबर आपल्याकडे आहे, तीन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. बट लक्षात घ्या, सगळ्यात मोठी जाहिरात हे असणार आहे. मी हजार जागा सांगितल्या होत्या पण तेराशे चाळीस जागांची हे संपूर्ण जाहिरात आलेली आहे, बरोबर आहे.
सीबीटी वन क्वालिफाय करण्यासाठी डिपेंड करतं, ओके, कट ऑफवर डिपेंड करतं, वॅकन्सीजवर डिपेंड करतं. आता मागच्या वेळेस वॅकन्सी कमी होत्या म्हणून थोडा कट ऑफ वन थर्टी फाईव्हपर्यंत गेला होता. आता वॅकन्सी सुद्धा खूप जास्त आहे, तर कट ऑफ इतका मेजरली काही लागणार नाही. बट यस, ओके, आपल्याला वन थर्टी प्लसच मार्क या ठिकाणी घ्यायचे आहेत out of two hundred C B T वनसाठी. C B T to तर मग टोटली आपला नॉन टेक्निकल आहे. ओके, म्हणून चांगल्या प्रकारे तयारी करा. अजूनही सीबीटी वनला चार महिने आहे. आजपासून जर आपण सुरुवात केली तर नक्की आपण चार महिन्यात त्याच्यासाठी, ओके, म्हणजे एकदम आपण कट ऑफ तर सोडा, आपण त्यापेक्षा जास्त मार्क आपण या ठिकाणी घेऊन घेणार. म्हणून आजपासून अभ्यासाला सुरुवात करा आणि लवकरात लवकर आपले फॉर्म भरून घ्या. ओके, फॉर्म भरताना एरर वगैरे करू नका, नाही तर करेक्शन विंडो ओपन आहे बा एक, एक, एक दिवसांसाठी, मग तेव्हा करून घेईल असं नाही. ओके, काही काहीच गोष्टी चेंज करता येतात, संपूर्ण फॉर्म चेंज करता येत नाही, म्हणून एरर करू नका आणि लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. कालपासून ऑलरेडी फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ओके, सो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.